काय लय ऊन पडलंय बाबा. ही खुरपी ती का नाही काय का बसली काही कळा ना. झालं का नाही खुरपायचं?
झालं की.
झालं की कुठं अजून लय मोठं राहिलंय. आणि झालं की काय, सकाळी आलेलीस की 8 वाजता. कसं खुरपावा, राप राप खुरपावा, दिलं सोडून निकी फोनवर बोलत बसती. तुझ्या माझ्या संसाराला काली राणी, तुझ्या माझ्या लेकराला घरकुल हवं नव.
आहे का राहायला घर? नुसतं गाणं बोलताय. आज आज बांधू उद्या बांधू नवं घर.
अगे ऊस गेला ना तर बांधू की नवीन घर. कम घेतली टेन्शन एवढं बायको तू मी असताना.
ती कर्ज कोणी फेडायचं, निघाले घर बांधायला.
अरे एवढा फाकडे आहे ना कर्ज फेडायला. तू दोघ जण राबू की शेतामध्ये जोडीनी. अय, ऐक की ग, तू तुझ्या बापाला सांग की एखादे कोंबडं बिमडं कापायचं. जर लय दिवस झाले असं मटण खाल्लंच नाही, असं दमच नाही का नाही खावं वाटतंय. सांग बरं फोन करून.
तुम्हाला काय नुसतं मटणच खायचं सुचतंय काय? येऊन जा, नुसतं मटणच पाहिजेत.
का तुझ्या बापाचं का लय कोंबडे कापले गेले काय? एकच सांगितलंय जावायनी सांगितलंय असं प्रेमाने सांगावा. लाडाचं जावायला बाकीच्याला किती घालतात कोंबडी. अवघडच आहे बाबा या मायली की पुढं. एक कोंबडं मागितलं कुठं जावायनी वर्षात.
नुसतं मटणच खाता काय?
मग काय खावा दुसरं? जी मटणात मजा आहे ती दुसऱ्यात मजाच नाही खायला.
तुमचे मित्र मित्र बोलत नाही काय कोंबडा खायला?
कशाचे बोलते सगळे हलकटच. कुणीच असं बोलित नाही की अमोल तू कोंबडं खायला ये म्हणून. बारा बरं एक नाही कामाचं. अवघड आहे रे. आणि तू तरी काय कामाची? तुला कधी म्हणलं एखादबार कोंबडं बनव तर तू म्हणती नाही मोला अंग दुखतंय. काय सगळेच काय कामाचं कोण नाही माझ्या. एखादबार म्हणलं लाडाने खावा कोंबडं तर कशाचं काय आहे? अवघड आहे रे देवा आपलं, अवघड आहे.
अय अमोल, अरे काय करतो?
आले तुमचे मित्र, त्यांना काहीच काम नाही.
काम नाहीत तर कसे आहेत? लय कामाचे मित्र आहेत ते आपल्या.
काय करतो?
जीवाभावाचे मित्र आहेत माझे. काहीतरी महत्वाचं कामासाठीच आला असेल, आहे ना?
आहे ना, चला आपल्याला कंदुरी खायला जायचंय.
खरं काय?
मग एवढी आनंदाची बातमी घेऊन त्यासाठी आपल्या जिगरीला.
आयला, खरंच तू म्हणलंय मित्र भारी आहे.
मग मग काय, तू तर काय जाईना म्हणलं, आता मी तरी पार्टी देतो तुला.
तू आणताशी फुकटची.
फुकटची नाही, स्वतः खर्च करणार आहे मी स्वतःच्या पैशावर.
सूर्या कोणी कोण उगलाय, इकडून का इकडून?
इकडून चुकलाय, पूर्व इकडून चुकत असतो.
नाही, मला वाटलं पश्चिम इकडून उघडलाय.
नाही नाही, तुझं हे झालंय बहुतेक मी.
कशाला नाही तर भाऊजी त्यांना कुठे आवडतंय मटण?
मग वाणी नेऊ का नको?
जाऊ दे ना, खाईन मटण.
बरं मग येतो. बायको तर जा म्हणती, मला बी बऱ्याच दिवस झाले खाल्लं नाही मटण, येतो. बरं ऐक ना,
हा.
हंडा घेऊ का डबा घेऊ संग?
अरे तू काय येडा झाला का खोळा झाला?
काय झालं?
हांडा का डबा तिथं काय जेवण नाही काय? कॅरी बॅग घेऊन जातानी
हा, मग जेवण नाही तर काय?
मग काय हांडा भरून असतं का?
नाही, पाहुण्याच आहे ना.
हा, पाहुण्याच आहे, फुकटच पाहिजे आपल्या सगळं.
बर चल मग.
चल.
नाही तुला एकाच देऊन दमलास.
हा, मग मीच देतो तुला, चल.
बर घेऊ रस्त्याने कॅरी बॅग भेटेन का पण?
हा, भेटते ना बाबा, मी देतो ना तुला घेऊन.
का घेऊ इथून डबा? लाल लाल रशी असेल थोडा तरवा आणू मस्तपैकी तरी तरी, म्हणून म्हणलं घेऊ काय इथून.
हा, मी घेत होतो, चल ग पण.
चल.
हा,
ओ राहिला खुरपायचं तर लवकर या.
अरे येतो येतो लगेच, तिथं नाही चाललं की लगेच कामाची लागून गेली लई.
अरे येडा झाला काय तू? कंदूरच्या नादात खुरपा घेऊन आलास इकडं.
अरे लक्षातच नाही राव, इथे इथे ठेवतो हवा.
काय तू उरक सांग सांग जरा,
थांब ना,
लय घोळ तुझा.
चल. अरे थांब थांब, शर्ट राहिला बाबा कंदुरीच्या ना.
अरे तुझा घोळच लय.
अरे कंदुरीच्या नादात शर्ट बी राहिला आता. धर बरं असा कामच्या. अरे
शर्ट नीट घाल.
हा. लाव लाव कुठे.
अब तू नीट घाल ना शर्ट, तसा शर्ट असतो का? काढते बाजूला.
अरे बघ बाबा असं होतंय.
हा, लय गडबड तुला. कधी भेटले का नाही कंदुरी खायला?
अरे लय भेटली. चल चल गुंड्या रस्त्याने गेली.
हा,
चल चल चल.
चल लवकर. कॅन्सल करून टाकू आपण.
कमी कॅन्सल करतो, येडा झाला काय?
नाही बा, माझ्याकडे पैसे नाहीत पेट्रोलला गाडीत टाकायला. तू परत
जाऊन दे, 100च टाकतो.
100त काय होतं? हे तर गाडी जात नाही, 100त टाकून काय उपयोग आहे त्याचा?
हे धुवा जाते ना, तूच बोलतो हे जात नाही, जाते ना.
हा, कुठं जाते तर 100त काय नाही, लांब जायचंय आपल्याला.
आईला हे तर काय लईच गोड्यावर चढलाय आता, नाहीच म्हणतोय. बरं 150 टाकतो.
150त काय होणार आहे? 250 तरी पाहिजे कमीत कमी.
पैसे नाहीत ना मग.
150त किती होणार आहे?
पैसे नाहीत ना.
मग 150त नाही जात गाडी.
मग कॅन्सल करायचं?
हा.
जाऊ दे मग, जा.
जाऊन कॅन्सल.
काय मग तुला काय, तू एखाद बार टाकीच ना काही.
अरे मी टाकतो पण तुला पेट्रोल टाकायचं जेव्हा येते का तुला नेतो ना मी, चारितो ना.
फुकटची चारित चारित ना.
फुकट जे तुला हांडे आणायचे पडलंय, मी तुला चारितो ते तुला हे झाले.
व्हायला बाबाच्या लक्षात हांडे म्हणलं होतं आली तर आली.
हा. आले तर आले, बघ तरी असं जाऊ लगेच मग.
पण नाही हो टाकी जातो.
जाऊन दे मग, चल.
आईला, असं कोण देणार आहे आपल्याला, जाऊ दे. बरं टाकतो बाबा, चल 250 250.
बरं चल चल मग आता काय अडचण
आता खुश झाला बाबा, चल. पहिला आहे का काही तिच्यात? बघ बरं हलून टाकी.
आहे?
नाही तर काय गरज आहे पैशाचं टाकायचं दुसरं.
आहे रे.
हाय हाय लय मोठे.
नाही नाही थोडे. अरे एवढा किती जाणार हे बघ.
हा नाही नाही. मग कान कान आहे.
वाजना वाजत नाही रे.
अरे लय मोठे.
अरे वाज नाही, तू खोलून दाखवू का?
हॅलो बरं.
नाही रे.
फुल टाकी.
अरे गाडीत पेट्रोलच नाही.
बर चल बाबा टाकतो.
पाडचिन थांबे.
नाही पडत ती. चल बाबा ऊन लागत आहे, चल. डोक्या डोक्या धरू का का माझ्याच धरू? असं ऊन लागत आहे ना.
माझ्याच नको धरू.
चल तो डोक्यावर धरतो, कसं तुला ऊन नका लावायला, चुकायचं न ग बाबू. चल मग. तू टाकायला लावलं नाही 250चं पेट्रोल? काय राहिले रमाय, पैसे नाही राहिले.
अरे मग हात काय हेच पेट्रोल नसलं गाडी कधी जाईन पुढं?
आज खरंच तंदुरी बी खायची ना.
मग कंदुरी खायचं, खायला पाहिजे पेट्रोल नग.
मग चल मग.
लावतो का?
हा लावी दे. होय.
कारण
व्हायला खरंच कंदुरी दिसते राव.
मग कंदुरी नाही तर काय, एवढं गाड्या बघते काय? तुला काय दाटून सांगतो का काय मी? तू विश्वास ठेवायला तयार नाही का?
अरे खरंच राव लय मोठे. इथं गाडीत एक, तिथं दोन, इकडं आपल्या सकट तीन.
मग मग लय मोठ्या गाड्या आहेत.
आईला होय सौतू बोकड कापले का काय?
कापले ना, लय मोठी कंदुरी ये.
तू जर मला दिलं ना, तू आपला ज्यान कोंबडं दिलं तर ज्यान, नाही तर नाही.
त्यासाठी तुला आलतो बोलायला मी.
चल तू चल बाबा, तो सासऱ्याच घर आहे म्हणलं.
चल हळूच तर हळूच रे.
अय थांबतो इथंच. काय कंदुरीचं नियोजन आहे का नाही मला बघून येऊन द्या आधी, मग तुला आवाज देतो, मग ये तू.
बरं ये. हा मी थांबवतो इथंच मग.
हा गडबड नको करू.
नाही नाही तिला मला तर काही दिसेना भाऊ नियोजन. चुना पिना तर लावित नाही ना ह्यो. आसन राव, आत काही उरकीत असते नियोजन असेल. बोली तर म्हणलं ना हे, जाऊ दे मग.
ओ सासरे बाबा, ओ सासरे बाबा उठा. हायत का नाही? उठा ना.
कोण आहे? पाहुणे आले काय? अरे, राम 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 राम.
राम राम.
हा, कस काय येणं केलं?
तुमचं दुःख त्यामुळे आलोच भेटायला.
हा, ते फोन केलता काल मला वाटतं, आहे का नाही?
हा हा केला होता फोन. बरं वाटतंय की नाही आता?
आता बरं, आज जरा बरं वाटतंय.
दवाखान्यात जायचं ना मग?
दवाखान्यात लई फिरलोय आपण, लय आता काय सांगायला, पैसे गेले लय हाल.
मग
तुम्हाला लय उशिरा सुधारलं हे माझ्याकडे यायचं. अख्खं गाव गेलं भेटून आणि मग आलात वय.
काय एक तर कोणी येत नव्हतं. एक मित्राला बस फसून जोडीदार आणलंय म्या. एक तर येत नव्हता.
गाडी आणली वय?
हा हा मोटरसायकल आलो तितक्या लांब.
मोटरसायकल आला? हा,
बस आणलंय त्याला येत नव्हता तो बी.
असं आहे होय.
हा
बरं झालं, बरं झालं. ते तिकडे ते तसे कम ते नाचते ते करते तसे येड्यावानी कम करते ते पाहुणा.
ते थोडं मेंटल आहे, डोक्यात पडेल त्यामुळं.
मेंटल.
हा मेंटल आहे जरा.
बरं झालं तुम्हाला नीट आणलं गाडीत, नाही ते पाडलं असं कुठं.
गाडीच मी चाललेलो होतो ना, त्याला माग बसून आणलंय म्या.
असं होय, असं आहे होय.
हा
काय काय उंबले बा ही.
हा
ताडील नाही आणलं?
काय मी चाललोय बळच, गाडी नव्हती व्हायलाच, मित्राला आणलंय पुढं घालून.
असं आहे होय.
हा अडचण सगळी.
काय अडचण होती?
काय हेच गाडीची त्याची अडचण.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म
अवघडच.
हा ना अवघडच आहे.
हा. हम्म
यायचं म्हणजे ते पण हेच अडचणीमुळे नाही आणता आलं.
हम्म.
बघू एखाद दिवशी येऊ मग.
बर बर.
हा
ताडीला आणलं असतं म्हणजे बरं झालं असतं.
हा ना. बाकी तुमचं कसं काय चाललंय मग?
काय आता हे दुखणं दुसरं काय, दुखणं रानातली कामं पडले तसेच सगळं फादा बिदा नाही.
असं आहे. हा दुखायला लागल्यावर काय करावं.
हम्म.
अरे काय बोलत आहेत गड्या हे दोघं? मला वाटते कंदुरीचं नियोजन करताय. हा आयला पण हाय का जरा चांगलं जुगलं? कवाच झालं याय नाही पण बघतोच मी जाऊन.
आले का?
अय रामा, काय झालं बाबा? कवा झालं 3 तास बसलास?
राम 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 राम.
राम राम.
बसा बसा या.
काय बैठक मारली युग, काय झालं?
बसलो तर दुखत आहे पाहुण्याचं.
काही नियोजन? दुखत आहे?
हा.
हा.
आणि मला तर चांगले दिसते. अरे काय काय झालं कंदुरीच?
कंदुरीचं काय म्हणते? हा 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 हा, बरोबर.
तर मागाशी नाही सांगितलं म्या. हा.
काय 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 मागाच काय?
कशाचं काय कंजुरीच तुला? काय नाही कंजुरीच काय नाही.
काय नाही, काय नाही तुमचं.
येत नव्हता मग तुला आणलंय म्या.
तू चुना लावलोय मला. मी जातो आता गाडी घेऊन, तू बस इथंच.
गाडी चावीच माझ्याकडे, तू काय जाणार आहे?
अरे गाडीला आहे, गाडीला.
हा, गाडी नाही माझ्याकडे चावी.
अरे माझ्याकडे बर राहू दे तुझ्या कच्ची जाऊ दे.
ए, अरे थांब ना, थांब ना, कुठं चाललाय? ए, अरे थांब ना, येऊन दे मला.
हा पाहुणे थांबा थांबा थांबा.
अरे गाडीला इथं आहे, गाडीला चावी.
जाता येईन
तू ये
इकडे
जाता येईन जाता येईन थांबा.
ये ये.
गाडी नाही लागते माझ्याकडे चावी.
हा जाता येईन पाहुणे हो.
अरे तू गेला का?
तू नको येऊ, मग मी जातो.
जाता येईन जाता येईन. हा पाहुणे हो.
चावी राहिली तिकडे, चावी गाडीला चावी.
हा चावी तिकडेच राहिली काय?
ओ थांबा थांबा थांबा.
बघा आता हे. पाहुणे थांबा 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 पाहुणे. काय आता हे काय हुकम झाली बाबा हे?
ओ कुठे गेला तो?
ते इकून गेले. अरे बा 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 बा. पाहुणे हो.
ओ थांबा थांबा, तुम्ही नका येऊ, तुम्ही नका, थांबा, तुम्ही जमा करे.
पाहुणे मला दे, मला दे वर. पाहुणे हो.
ऐ थांबा.
आता हे काय कुठं झालं काय?
अरे तू सोड मला जाऊ दे. ए, तू कंदुरी द्यायला खायला
तुला गाडी चालू देत नाही, थांब ना थोडं.
काय आता हे काय काय येड्या पाडू झाला बाया पाहुणे, काय येड्या पाडा
दोघं जाऊ टाकली.
सासरे बघ ना काय माहित माझे.
नुसतं पाहुणं ती गाडी दाट
असं असेल तर येत का मग मला काय करायचंय?
हा तुला घरी येऊ द्यायचं नाही ते.
का काय तुम्ही? हा पाहुणे
नाही येऊन दे ना मला, कुठे त्यांची पोरगी नांदायची.
ओ तुम्ही जा जा जा, घरी जा तुम्ही, घरी जा
काय आता हे काय दुखत आणि हे काय
चल चल चल, ढकल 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 ढकल.
तुम्ही. ए, थांब ना, ए थांब, अरे तुम्हाला येऊ दे, थांब ना. ए.
काय काय धंदा आहे बा ते. काय त्या जावायने काय ते पोरगा आणलं नुसतं गाडी घेऊन पळत ते मोकळे आमच्या हाता मोकळीच घेऊन पळतय, त्याला चालू करताय. आणि काय त्या पाहुण्याने आणलं बा येड याळपाट पोरग ते. काय काय आणि मग असं दुखत आहे हे काय ताप आहे बा. अगं बा, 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 बा.